महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
भारतीय जनता पार्टीचे मध्य हवेलीचे उपाध्यक्ष संतोष भाऊ हरपळे, आज आपण यांना काही प्रश्न विचारणार आहोत की जे आत्ता मतदानाला 202 विधानसभामध्ये पुरंदर या ठिकाणी जो मतदानाचा टक्का वाढला आहे, ते पाहता त्याचा जो इफेक्ट आहे, जो परिणाम आहे, तो कोणत्या पक्षाला आणि कशा स्वरूपात होईल?
हा जो मतदानाचा टक्का वाढला या इलेक्शनला, ह्याचा 100% फायदा हा महायुती सरकारला होणार आहे. महायुती सरकारने ज्या योजना राबवल्या आहेत महाराष्ट्रभर, लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांना केलेली कर्ज वीज बिल माफी असेल, अशा बऱ्याचशा योजना आहेत सरकारने गोरगरिबांसाठी तसेच मध्यमवर्गीय कुटुंबासाठी दिल्या होत्या. याचा फायदा महायुती सरकारला होणार आहे आणि त्याच्यामुळेच ही मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे.
आत्ता पुरंदर 202 विधानसभेमध्ये तिहेरी लढत चालू आहे, तर त्याच्यात जे आपले 10 वर्ष आमदारकी भूषवणारे माननीय नामदार विजयबापू शिवतारे, त्यानंतर आत्ता स्टँडिंग आमदार जे संजयजी जगताप आणि तिसरे जे रिटायर IAS अधिकारी आहेत संभाजी झेंडे, तर ह्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की कोण येऊ शकतं?
100% महायुती सरकारतर्फे या ठिकाणी पुरंदर हवेलीला विजयबापू शिवतारे हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांनाच या गोष्टीचा फायदा होणार आहे, तेच या ठिकाणी निवडून येणार आहेत.
आत्ता मैत्रीपूर्व लढत चालू आहे महायुतीतून विजयबापू शिवतारे आणि संभाजी झेंडे आणि त्याचबरोबर तिसरे आहेत ते संजयजी जगताप. तर महायुतीतून जे दोन उमेदवार दिलेले आहेत त्याचा फायदा हा महायुतीला होईल का त्याचा तोटा होईल?
100% महायुतीला त्याचा फायदा झालेला आहे. जे महायुतीतर्फे दोन उमेदवार समजतो आपण, संभाजी झेंडे सर, विजयबापू शिवतारे, तर याच्यामध्ये विजयबापू शिवतारे यांचा मताधिक्य जास्त असेल आणि त्यामुळे ते निवडून येतील अशी मला खात्री आहे.
धन्यवाद.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.